आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
मला नाही लावलं, त्यांना लगेच लावलं. काय गरज होती का? म्हातारीला तर काहीच कळत नाही, नुसतीच खाऊन खाऊन पुसली उगाचच काय तर. मला म्हणलं लावा, हा जात नाही ना. आणि अजून कुठं लग्न झालंय दावा, जात नाही ना आदल्या दिवशी. म्हणजे मला आदल्या दिवशी लावायचं आणि मोठ्या सुनेचा लाड बघा आता ही तारा अवघडच झालंय. नाही तर ह्या घरात नाहीतरी माझी इज्जतच कमी झालेली. काय करावं गाड्या, काहीतरी पण केलं पाहिजे. जाऊ दे, आज काही करीतच नाही. म्हणून ती म्हातारीला तर फोडू दे, मग तिला कळन चांगलं, तर नाही कळणार.
अगं बाय, ही इकडं का गं बसली? हा, घराकडं स्वयंपाक पाणी करायचं का आवरून बसली का काय? इकडं काय भानगड झाली काय ना बाई? हा, अगं बाई, इथं डोक्याला हात लावून बसली इकडं. दुखत आहे का काय इथं? का गं डोक्याला हात लावून बसली? हा,
काय नाही,
होय का नाही आवरलं काय सारं?
काय नाही, नाही आवरायचं मला.
आणि मग इकडं का बसली? दुखत आहे काय?
नाही
मग कोण खवाळलं काय?
नाही,
मग अगं झालं तरी काय?
काय नाही,
अगो बाय, ताप फिप आलाय, डोकं बिकं दुखतंय?
नाही,
मग
काय नाही दुखत मला. मला नाही काय रोग आला.
अगो बाय, तशी का गं म्हणती? कोणाला विचारून पुसून येत असतो काय म्हणावा चितावा.
आल्यावर बघू रोग मला.
मला नाही आला रोग, मी म्हणते वय तसं तसं म्हणू नाही. ओली मातीन हजार गती, माणसाला दुखणं ये वयाचं म्हणल्या विचारून पुसून नाही येत आणि मला नाही रोग आला म्हणते. तसं का म्हणती? मी विचारते काय दुखत आहे का काय, का बसली इकडे डोक्याला हात लावून, तर तशी बोलती मला आडवी.
काय नाही म्हणलं ना आता.
मग स्वयंपाक पाणी आवरलं काय? दिवस बोर्ड आहे, अंधार पडाय पार गडात पडून इकडं बसली येऊन. मी आले तर मी म्हणलं केलं काय स्वयंपाक पाणी? हा का
मी नाही करणार.
माझी मर्जी, करू नाही तर नाही करू. मला खायचं नाही आणि करायचं बी नाही.
आणि बाकीच्यांना
चट करून खाते.
का बरं? नेमकं तुझं म्हणणं काय आहे?
काय नाही.
काय नाही म्हणजे? मग उठ, स्वयंपाक पाणी कर.
मी नाही करणार. तुम्ही करा नाही तर राहू दे तसंच.
आता बाई वावरात तिथं रोप दिवस बुडूस तर दिलंय आणि तिथं येऊन इथं गळात पडलंय, बायांच्या मागं फेस साठलाय आणि हे खुशाल म्हणते तुम्ही करा.
मी काय हाताने सांगितलं होतं काय तुम्हाला करून घ्या म्हणून तुमची तारांबळ?
हा असं झालं वय, ती गेली म्हणून सांगते नाही का तो, मला कुठं माहिती. आता तिचा भाव आला, आलाय जण लग्न 4 दिवसा म्हणून नेली भावाने, म्हणतं सांगते हाताने तारमळ करून गेला. मी नाही सांगितलं, तो नाही सांगितलं, पण आता आम्हाला चालावं लागतं ना साऱ्यांच्या सारखं. आता पाहुणा आल्या पाहुण्यासारखं चालावं लागलं.
पाहुणा उद्या म्हणेन महिनाभर राहू द्या, मग ठेवा, मला काय करायचं.
राहणारी नाही ना रायासारखी गाढव तशी ती इतकी मूर्ख बोलणारी सारखी. 4 दिवस लग्न आहे म्हणून गेली, आता नेली भावाने भावाने भावाच्या लग्नासाठी.
तुम्हाला तेच पुताक.
काय बाय तारा आहे.
मला तर काय करायचंय, तसंच राह ना का उपाशी.
तुला नाही करायचं मग कुणाला करायचं? मग तुला नव्हतं काय करायचं तर म्हणायचं मला लग्नच नाही करायचं आणि मी काय नाही करायचं, आधी सांगायचं होतं असं बापाला सांगायचं, तिकडं मला सांगूच तर मी सासूच्या घरी गेल्यावर काय नसते करीत म्हणून मला नाही काय घेणं, कर नाही तर राहून दे, बापालाच म्हणायचं तावा. तावा बरीच शेत साळली. बापाने लग्न जमलं की करायचं आणि धरायचं म्हणलं की पाटाव बा राहायला उभा राहायला, तवा गेली गडबडून आणि आता स्वयंपाक पाण्याला मला नाही करायचं मला नाही व्हायचं, करा तुम्ही खा तुम्ही, मला नाही खायचं. काय हाय जगन काय वाऱ्या फिर्याव, वाऱ्याकडे तोंड करीन काय, वारं बघ म्हणजे हिचं बागन.
कुठं काय ना मी तोंड करीन ना.
उठ कर, उठ स्वयंपाक कर, नको मोरचं बोलू, कुठं का व्हायना तोंड करीन.
मी करणार नाही, करणार नाही, करणार नाही.
म्हणजे असलं काय गाणं लावलं काय तो?
हा गाणंच लावलंय मी, ईडी ना मी गाणं लावलंय.
कोण म्हणलं येडी? तुझ्या थोबाडाने म्हण तू येडी म्हण, आम्ही नाही म्हणे. या काकाचं एक एक तारा बाई काय डोकं खात्या
आणा लावा पार्सल आणि खा, मला काय करायचंय.
त्याच्यावर तर लय डोळा ग.
मी झोपणार आहे.
मग निदान घरात तरी झोपायचं, ह्या इकडं येऊन बसली दारात, घरात झोपल्या तरी म्हणता आलं असतं घरात झोपली डोकं बिकं दुखत बिकत असं.
बळच का दुखायला लावू मी माझं दुखत नसल्या.
तिथं बी नडत आहे बाया, तुझे हात तट आहे.
मी तुमच्या मोठ्या सुनवणी नाटकी नाही ना, डोकं दुखते, पोटात दुखते, पाय दुखते आणि हातात दुखतोय.
ती काम करती तेव्हा तिचा हातपाय दुखत आहेत, फुकाट नाही तुझ्यावानी म्हणा नाटकी नाही.
हा
तू नाटक करते पण ती नाही करीत. आता ती गेली म्हणून तुझं नाटक आहे, उघड नजर पडत आहे का माहिती? तिला माहेराला लावलं म्हणून आणि नाटकी नाही म्हणती तिने.
माझं नाही दिसत, त्यांचं लगेच दिसत. भाऊ आला न्यायला गेलं लगेच.
आणि तुला काय लाईत नाही काय माहेराला जात नाही काय तू?
हा लावित नाही का आणि जात नाही का लागलं सांगायला. मागच्या वेळेस म्हणलं भावाच्या लग्नाला जाऊ दे 8 दिवस पुढं. हा कशाला जायचंय, आदल्या दिवशी जा ना. आणि आता आता लय तोंड नसेल राहिलं ना बोलायला.
मग आता ते काय महिनाभर गेली काय? आता ती महिनाभर गेली काय मग?
महिनाभर 6-7 दिवस तर अगोदर गेलत ना.
अगं आता 6 दिवस लगीन होतं तर 6वा दिवस इथंच गेला पुरा. आणि काय सांगती, 5 दिवस लगीन राहिलं, ती गेली दुसरं, ती आदल्या दिवशी गेली तर दिवस उगला दुसर तिची निमिरात झाली असं जाता जाता त्याला.
पोरं इथंच घ्या. हा झाली असं निम्या रात झाली असं, नाही तर पार काय झालं असं.
असंच असतं बाई, जावा जावांचा लई हिसाळा अफाट. कवर कर
तुम्हाला तर नाही ना, आम्हाला हा हिस्सा.
मामा नाही बा हिसाळा, आम्हाला नव्हतं.
तुम्हाला कशाने हिस्सा यायचा मूर्ती.
जाऊन दे, उठ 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 जा.
मी चालले जाऊन झोपत असते.
हा झोप काहीतरी कर तिकडे घरात शिज. काय बाया पोरगी हातपाय आपटी ती, जावा जावांचा किती हिसाळा, थोरली जाऊ गेली म्हणून दाखले नाही एवढा जीव घ्यायचा. आणि आपण त्यांच्यासाठी यांना हाणू हाणू काम एवढं करायचं, त्यांना ख्यास नाही. फार चला ना खा करा रोज सोकल्या सुकली मेंढीन रानदंडी. आणि खुशाल पोरगी इकडंच बसली गडात पडोस तर बाहेर जाऊन घरात काही सुद्धा नाही केलं, सारा राडा घरात ठेवून बसली. कसा दाडा झाला असन का म्हणा जाऊ गेली माहेराला आणि ह्याला नाही लावलं महिनाभर. आता ती आली हे बी मग बोकळण मरण महिनाभर, त्याचं नाही वाटायचं काय त्याला ख्यास.
गाईला बी घास लय झालाय, लय खाती हो. तिला फोन तरी लावतो ये नाही ना, उचललाच नाही फोन. काय कामात माहेराला गेली ती विसरूनच जाते सगळं. फोन उचलत नाही भाऊ. हॅलो, किती वेळा फोन करायचा रे? फोन का नाही उचलीत? मागाशी 3 वेळा फोन केला उचलला नाही, आता एकदा केला उचलला नाही. माहेराला गेला म्हणजे काय तू माणसं विसरून जाते, तिकडलीच होती राव. हा मस्त तू काम करते तिथं, पण मग मा एखादा फोन तर बघायचा ना. 3 तासापूर्वी फोन केलता, मग बघायचा ना फोनकडं, का फार कामात दंग झाली. मग काल सांगून जायला काय झालं? त्यांनी मग विचारलं होतं, पण तुझं एक सांगून जायचं काम होतं ना. मी चालले भाऊ, इथं बाया होत्या मागं आपल्या, कुटाने किती वानगडी, आज माही किती पळापळ झाली. हा बळबळ झाले आता लावून. काल गेली लगेच सकाळी 10-11 वाजता निघून आला भाऊ की मग मला सांगायचं नाही एखाद्याने फोन करून मी चालले बरं का, सांगितलं नाही काय नाही काय नाही, गेली निघून. त्यात 2 बाया कमी आल्या, बळबळ कांदा अजून मग तरी एक दोन तीन सारे राहिलेत लावायचे. हा करा लग्न, लग्नाचंच लय पडलंय. हा येईन आदल्या दिवशी, नाही लग्नात दिवशी येणार मी. फोन उचलीत जा जरा. हा
चल बाय, आता गेलं 2 दिवस निघून, 2 दिवसाला आयवार पाण्यात बघावं लागल, द्यावा लागल काहीतरी घेऊन. माणसात येईन अपमानाची बाज.
हा, कशाला आहेर फेर लगेच लागले आहेर द्यायला. घरातली एखादी साडी न्यायची, न्यायचं टावेल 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 टोपी टावेल.
असं कसं ग? तुला तुला काय होतं ग एवढं जेन करायला? तू घरात गेलती न पसरायला, कशाला आली आता घरातून?
मला यावं वाटलं बाहेर चांगल्या हवेला.
आता गेलोय तुझं दुखणं पळून. दुखत होतं ना वाटतंय, पै बसली ती धरून आणल्यावानी. मी चालले झोपाय म्हणली, झाली होय झोप?
लगेच आहेर इथं पैसा ना पाणी अडका न घ्या पितळाला दाडका.
तुला काय करायची? घेणार घेईन तिकडं, देईन नेईन.
हा देईन नेईन. गेली ना सून अगोदर, मग कशाला न्यायचंय काय करू लागल ना तिथं गेल्यावर.
पण आता सगळ्याला बोलवले या म्हणले मागून, मग काय
मग आहे ना घरात साडी आहे, टोपी आहे, टावेल आहे, ती न्यायचं.
हा पायवर नेत्यात होय?
हा हापच न्यायचा. त्यांनी लई करून दमलेत जणू काय.
ने जा बाया तूच, मग मी घरीच राहते, तू जा घेऊन.
मला जायचंच नाही, तुमचं तुम्ही जा, नाही तर तिकडे राहून द्या. पण पैसे काय घालू नका, पैसे घालू नका.
आणि मग कशा आल्या तुला पंचायती कर? मग बरं आहे, नाही घालायची बाय, तुझ्या मनावर चल जा, तुझ्या मनावर घेईन जा, जा उठ इथून जा, तापल्या तर तापल्या मनावर घेईन जा.
काय आलं?
अरे आता आयवरा पाण्याचं बघावं लागेल. ती गेली मोरं, पण आता आयवरा नको वैर. आईवर काय घ्यावा काय नाही.
माझ्याकडं तर काय आता पैसे नाही म्हणून काय ऍडजस्ट करावं लागेल मग. काय घरी नाही का साडी पिढी का काय काय करायचंय
अरे तसं कसं रे?
मग? काय मग लग्न तरी कुठं लय मोठं आहे तेव्हा.
ओ भाईवर तर न्यावं लागल. नुसती साडी कशी न्यायची? कसं जरी लग्न असलं तरी तो आपल्याला सोबत असं नाही.
मग काय काय नाहीच आहे
ओ बा पशक नकोय न्यायला.
मग कपडे ते नाही का मग दादाचे आलेले?
नाही नाही, एवढे नुसती साडी घरात. आता ती मग सात पाय आपलं नुसतं तेवढंच न्या. हा पायवर कसा न्यावा?
कुठं लय लग्न तरी मोठं आहे.
अरे छोटं असलं तरी एवढीच बार न्यायचंय.
बरं ठीक आहे, करतो मी ऍडजस्ट. काय जाऊ संध्या आपलं उद्या सकाळ जाऊ.
तिथं लय हात पाय आपले ते कशाला घ्यायचं आणि कशाला नाही, तिला सांगावं सुद्धा नाही लागायचं, तिला म्हणावं लागन हा घरातलंच नेलं.
हा तिचं जाऊन दे, तिला काय नाही ते जाऊन दे दुकानात. तुला काय घ्यायचे ते टोपी पांचा काय त्यांना कपडे ते कोणाला घ्यायचे ते घेऊ आणि मग जाऊ ते आदल्या दिवशी जाऊ.
वर मायला आणि वर बाप्पालाच घ्यावं लागन आणि कोणाला घ्यायचं.
हा मग काय घ्यायचं ते घे सर, उद्या करतो ऍडजस्ट मी काहीतरी.
बर.
आणि आदल्या दिवशी जाऊ, नाही तर मग त्या दिवशी सकाळ सकाळ जाऊ.
हा हा, सकाळचं जाता येईल लवकर.
हा
वरच होतंय तो.
चालतंय.
काय खेळतोय तू? बसू नको खाली. मुंगी मुंगी आहे बा, बसायचं बस.
अगं काय तिकडच बसी ती पोराला आण राण्या इकडं. काय तुला कळत का नाही चुरी तिली? आणि इकडं ती पोरग
खेळत आहे ती.
आणि माझ्याकडं बघ घरात उद्या चल आणि इकडं.
मी नाही करणार.
तुझं कवर बी कसं ग मानगी मुड्या आणि मारती उड्या. पोरग खेळत आहे तरी तुला का काम ससाना. त्याला काय नको करू तसं, नको रडायला लावू. उठ.
ग बसा, मी नाही करणार, सांगितलंय पहिलंच, करणार नाही मग.
अगो बाया,
चल दादा. रुद्रे रुद्रे वरती नाही जायचं बाळा.
लेकरू खेळत आहे तरी काय वाडा तू. आणि इकडे चल दी बर जा बघ घरात उद्या. रामकृष्ण.
मी करणार नाही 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 नाही.
बाया, काय रे देवा, खरं नाही हे. बघू चल त्याला, चल बाळा चला.
मी नाही करणार म्हणलं ना, पहिले सांगितले आता.
मम्मीला म्हणा कर नको येडेवानी करू. हा गडी उभा राहिला, कुणी नाही पाहिला, चालला रांगण. डाव्या पायानी डाव्या पायानी कृष्ण खेळतो बाई. हा डाव्या पायानी पायानी रांगतो बाई.
तळव्या तळ हातात टेकितो, डाव्या गुडघ्यानी रांगतो.
अगं उठ ना, उठ तू. ये.
चालला घरात चालला.
ते तुला म्हणतोय घरात जा, घरात निघाला लेकरू, जा उठ. त्याला कळत आहे स्वयंपाक पाणी करायला लावायचंय मम्मीला म्हणून.
मी काय करणार नाही. आणि तुमचं खायचं असेल तर खा, नाही तर उपाशी राहा.
लेकरू घरात गेलं तरी आई जायना, आईला काळजी वर नाही घरातल्या कामाधंद्याची. काय बाया तारा कवर सांगा बाय ह्यांना, अजिबातच ऐकत नाही पोरगी. जावा जावांचं अवघडच काम राहतं बाय, हिसाळा करून बदाडवर.
जावा जावा सांभाळा फक्त म्हातारी कमी.
जसं होईन तसं. हा.